शॉपिंग म्हटलं की अनेक जण थेट डीमार्टकडेच धाव घेतात. कमी दरात जास्त वस्तू हा मंत्र घेऊन डीमार्टने घराघरात आपली मजबूत पकड निर्माण केली आहे. पण या डिस्काउंटच्या दुनियेत एक असं गुपित लपलेलं आहे, ज्याची जाणीव फार कमी लोकांना असते. डीमार्टच्या बाहेर दिसणारे पॉपकॉर्न, आईस्क्रीम, खेळणी, कॉफी आणि स्नॅक्सचे स्टॉल्स नेमके कोण लावतं, हे तुम्हाला ठाऊक आहे का? अनेकांना वाटतं की हे सगळे स्टॉल डीमार्टच्याच मालकीचे असतात, पण खरी गोष्ट याहून वेगळी आहे. हे स्टॉल्स प्रत्यक्षात खाजगी विक्रेत्यांकडून चालवले जातात. डीमार्ट फक्त आपली जागा भाड्याने देतो आणि त्यातून अतिरिक्त उत्पन्न कमावतो. मात्र ग्राहकांना ही गोष्ट माहिती नसल्याने त्यांना वाटतं की हे सर्व डीमार्टच्या सेवांचाच भाग आहेत. शॉपिंग करून थकलेले ग्राहक बाहेर पडताना मुलांच्या हट्टामुळे किंवा थकव्यामुळे त्या स्टॉलवर काहीतरी खरेदी करतात. या वस्तूंचे दर डीमार्टच्या आत मिळणाऱ्या वस्तूंपेक्षा अनेकदा जास्त असतात. पण दुकानाचं नाव पाहून ग्राहक दर तपासत नाहीत आणि नकळत जास्त खर्च करून बसतात. हीच डीमार्टची सूक्ष्म पण प्रभावी रणनीती आहे. आतमध्ये कमी दराच्या ऑफर देऊन ग्राहकांना आकर्षित करायचं आणि बाहेरच्या जागेतून भाडाद्वारे अतिरिक्त नफा मिळवायचा. ग्राहकांच्या मानसशास्त्रावर आधारित हा सायकोलॉजिकल स्पेंडिंग ट्रॅप म्हणजेच एक विचारपूर्वक आखलेला खेळ आहे. स्वस्त घेतलं म्हणून समाधान असं वाटत असतानाच बाहेरच्याच स्टॉलवर आपण वाचवलेले पैसे नकळत खर्च करतो. डीमार्टचं हे बिझनेस मॉडेल नक्कीच यशस्वी आहे, पण ग्राहकांनी या सगळ्या प्रक्रियेत आपला शहाणपण जपणं गरजेचं आहे. प्रत्येक सवलतीमागे एक व्यावसायिक दाव दडलेला असतो, हे लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. पुढच्या वेळी डीमार्टमध्ये खरेदीला गेलात तर बाहेर दिसणाऱ्या त्या आकर्षक स्टॉल्सकडे थोडं सावध नजरेने बघा. वस्तू खरंच गरजेच्या आहेत का, दर योग्य आहेत का, हे तपासा आणि मगच खरेदीचा निर्णय घ्या. डीमार्ट नक्कीच एक उत्तम शॉपिंग डेस्टिनेशन आहे, पण खरी बचत तेव्हाच होते जेव्हा आपण फक्त डिस्काउंटवर नाही, तर अशा छोट्या प्रलोभनांवर नियंत्रण ठेवतो. म्हणून पुढच्या वेळी शॉपिंगला जाताना हे गुपित नक्की लक्षात ठेवा. डीमार्टमध्ये बचत करा, पण बाहेर खर्च टाळा.